नमस्कार. संजय गांधी यांनी श्रावणबाळ योजना अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तसेच पुढील पेन्शनची तारीख आणि आणखी बरंच काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. थकीत अनुदान केव्हा जमा होणार, तसेच सरकार यावर काय निर्णय घेणार, तसेच पुढील पेन्शनची कधी तारीख निश्चित होणार याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर तुमच्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, बरेच प्रश्न आहेत आपल्याला आपल्या श्रोत्यांनी विचारलेले आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर आजचा जो पहिला प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपल्याला इथे घेता येईल. हे आपले चॅनल नवीन असल्यामुळे इथे बरेच श्रोता देखील नवीन आहेत आणि त्यांचे प्रश्न घेणं हे आपलं प्राथमिक कर्तव्य आहे. 23 तासांपूर्वी आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे जो आपण घेऊया. तर बघा, आजचा पहिला प्रश्न जो आहे तो जयश्री धानोरकर यांनी आपल्याला विचारलेला आहे. सर, मी नागपूरची आहे. सर, माझा 5 महिन्याचे पैसे आलेले नाही, सर्व करून चुकले, कधी येणार ते सांगा. तुकडोजी पुतळा, नागपूर. तर नागपूरवरून आजचा आपल्याला पहिला प्रश्न आलेला आहे. तर बघा जयश्रीजी, तुम्ही सर्व केलेलं आहे, DBT activate आहे, मोबाईल नंबर OTP आहे, त्यानंतर DBT pan कार्डला लिंक आहे, या सर्व गोष्टी केलेल्या आहे असं तुम्ही सांगत आहात आणि तरी देखील तुम्हाला 5 महिन्याचे पैसे आलेले नाही. तर बघा जयश्रीजी, यामागे काय कारण असू शकतं तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुम्ही एक सांगा की तुम्ही याआधी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया स्टार्ट केलेली होती का, हे देखील एक कारण असू शकतं. जर तुम्ही ते स्टार्ट केलेली असेल, म्हणजे त्याच्यावरती रजिस्ट्रेशन केलं असेल, तर तुम्हाला संजय गांधी किंवा हे जे इतर निराधार योजना आहेत श्रावणबाळ, संजय गांधी या योजनेचा लाभ मिळणार नाही. जरी तुम्ही त्या योजनेचा लाभ घेतला नाही परंतु फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला असेल, म्हणजेच तुमचं युजर नेम आणि पासवर्ड क्रिएट केला असेल, तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही नागपूरचं जे तुमचं तहसील कार्यालय आहे त्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन एकदा चेक करा. तिथे एक लिस्ट लागलेली असेल आणि त्या लिस्टमध्ये तुम्हाला दिसेल की तुमचं नाव आहे की नाही. म्हणजे नागपूरमध्ये आधी खूप ट्रान्झॅक्शन झालेली आहे, आम्ही वारंवार व्हिडिओ टाकलेले आहेत आणि किती लोकांचं ट्रान्झॅक्शन झालं, काय झालं, किती टक्के झालं याविषयीची देखील माहिती सांगितलेली आहे. तीच माहिती तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळेल. तिथे लिस्ट लागलेली असेल किती लोकांना कोणत्या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात पाठवले गेले आहे. तसेच ज्या व्यक्तींना पैसे अद्यापही पाठवले नाही तर त्यांचं जे नाव आहे किंवा त्यांचे जे डिटेल्स, जे काही डिटेल्स चुकीचे असतील त्या डिटेलवरती काहीतरी खून केलेली असेल किंवा ते जे आहे तर त्याला अंडरलाईन केलेली असेल त्या डिटेलला, ती लिस्ट चेक करा तुमच्या नावामध्ये किंवा मग तुमच्या मोबाईल नंबरमध्ये, आधार कार्डमध्ये किंवा बाकी कुठल्याही याच्यामध्ये काही चेंजेस आहे का हे एकदा कन्फर्म चेक करा तहसील कार्यालयामध्ये जाऊन. अशी तहसील कार्यालयाची लिस्ट बहुतेक जवळजवळ बऱ्याच तालुक्यांमध्ये लागलेली आहे आणि ही लिस्ट जी आहे तर ती तुमच्या नागपूर तहसील कार्यालयामध्ये देखील लागलेली आहे. ठीक आहे, तर जयश्रीजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला निश्चित मिळालं असेल. याविषयी अधिक काही माहिती हवी असेल तर निश्चित comment करा. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे शुभम मराठे यांचा आपल्याला प्रश्न आलेला आहे, तो आहे फेब्रुवारी मार्च महिन्याचे पैसे आले नाही. शुभमजी आपल्याला विचारतात फेब्रुवारी मार्च महिन्याचे पैसे आले नाही. काहीतरी मौजे बाम देवगाव असं त्यांचं नाव आहे, तालुका येवला इथून ते बोलत आहेत. तर बघा, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आले नाही असं तुम्ही 4 दिवसापूर्वी विचारलेलं आहे. तर बघा, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल आणि मे, तर फेब्रुवारीचे पैसे तर तुम्हाला ट्रान्सफर झालेले आहे. तसेच मार्चचे 7 मार्च आणि 6 मार्चला येवला तालुक्यामध्ये आलेले आहे. आता तुम्हाला पैसे का आले नाही, तुमचे जे लिंकिंग स्टेटस आहे ते एकदा कन्फर्म चेक करा, आधार कार्ड लॉग इन करा आणि त्याला बँक लिंकिंग स्टेटस हे एकदा चेक करा कुठली बँक आहे आणि त्या बँकेमध्ये तुम्हाला DBT प्रणालीमार्फत पैसे ट्रान्सफर केले गेले आहे. आता जर नाही केले गेले आहे तर तुमच्या DBTमध्ये किंवा इतर कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. तुमचं अकाउंट अपडेट झालेलं असेल किंवा तुम्ही आधार कार्डशी काहीतरी केलेलं असेल, अपडेटिंगला टाकलं असेल, अशी काहीतरी तुम्ही प्रोसेस केली त्यामुळे तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च, एप्रिल, मेचे पैसे आलेले नाही. मला तुम्ही एकदा निश्चित करा की तुम्हाला जानेवारीचे पैसे DBT अकाउंटमध्ये मिळाले होते का, तरच तुम्हाला पुढील पैसे मिळणार आहे. जर तुम्हाला जानेवारीचे पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. मी जानेवारीचे तुम्हाला विचारतोय, तुम्ही 24 डिसेंबरला जर तुम्हाला पैसे आले असेल येवलामध्ये तर ते सांगू नका, फक्त तुम्ही जानेवारी मिळाले की नाही एवढं कन्फर्म करा, त्यानंतर पुढे आपण बघूया. ठीक आहे, तर आशा करतो मराठे शुभमजी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. ठीक आहे, शुभम मराठेजी. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न आपल्याला 5 दिवसांपूर्वी BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलच्या माध्यमातून मिळाला आहे. ते विचारतात, सर मला जानेवारी टू मार्चचे पैसे कधी येणार? नागपूर राधा असं त्यांनी लिहिलं आहे. आता त्यांचं नाव राधा आहे की शैलेश मोहाडकर असं आहे, माहिती नाही. त्यांचं प्रोफाईल शैलेश मोहाडकर आहे आणि त्यांचं नाव त्यांनी राधा लिहिलं आहे. तर बघा, तुम्हाला जानेवारी ते मार्चचे पैसे कधी येणार? तुम्ही एकदा सुनिश्चित करा की तुमची DBT activate आहे का. जर तुमची DBT प्रणाली ॲक्टिवेट नसेल तर राधाजी तुम्ही तुमच्या नागपूर तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथे DBT activate करा. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. आधार कार्डला पॅन कार्ड लिंक असणे गरजेचे आहे. पॅन कार्ड आधार कार्ड एकमेकांशी संलग्न म्हणजेच लिंक असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला जानेवारीपासून पुढील पैसे जे आहेत तर ते मिळणार आहे. तर आशा करतो राधाजी किंवा तुम्ही शैलेश असाल तर शैलेशजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे. आता पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो कुठून आला आहे आपण बघूया. तर पुढील प्रश्न जो आहे तर तो कोमल पाटील यांचा प्रश्न आहे. सर, मी जिल्हा कोल्हापूर तालुका भुदगड मधून आहे. संजय गांधी निराधार योजनेचा डिसेंबरपासून पैसे आले नाहीत. DBT link आहे, KYC केली आहे, पैसे कधी येतील? तर बघा, कोमल पाटील तुमचं प्रोफाईल नेम आहे. तर कोमलजी, डिसेंबरपासून तुम्हाला पैसे आलेले नाही, ठीक आहे, आणि तुम्ही KYC तसेच DBT देखील केलेली आहे. तर बघा, तुमच्या कोल्हापूर आणि बुधगड या तालुक्यामध्ये याआधी ट्रान्झॅक्शन झालेली आहे, ठीक आहे. याआधी 6 व 7 मार्चला तसेच 17 फेब्रुवारीला आणि एप्रिल महिन्यात 30 तारखेला देखील ट्रान्झॅक्शन झालेली आहे, अशी माहिती आमच्याकडे आहे. तर बघा, आता तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला तुमच्या बुधगड जो तुमचा तालुक्याचा जो तहसील कार्यालय आहे इथे जा आणि तुम्ही एकदा चौकशी करा की तुम्हाला पैसे का आलेले नाहीत. तिथे लिस्ट लागलेली असेल ती लिस्ट बघा. जर लिस्ट नसेल तर एकदा सुनिश्चित करा की तुम्ही याआधी कुठलंही कोऑपरेटिव्ह बँकेचं खातं वगैरे उघडलं होतं का, कारण बरीच श्रोता अशी आहेत जे अनावधानाने म्हणजे ज्यांना कल्पना नसते आणि ते कधीकधी आपला थंब देऊन एखादं अकाउंट उघडतात, पोस्टाचं असेल, त्यानंतर जिओ पेमेंट बँकचं असेल, असे बरीच खाती ऑनलाईन आता उघडली जातात. तर तसं कधी तुम्ही खातं उघडलं आहे का, की ऑफलाईनमध्ये कुठलं उघडलं आहे का, हे देखील सुनिश्चित करा. कारण जेव्हा तुम्ही थंब देऊन खातं उघडता तेव्हा बऱ्याचदा DBT प्रणाली जी आहे तर ती त्या खात्याला ॲटोमॅटिक संलग्न होते. अशी म्हणजे आपण त्यांना I agree checkbox check बऱ्याचदा मोबाईलवरती करतो, तर त्या अग्रीमध्ये ज्या टर्म्स अँड कंडिशन्स असतात त्याच्यामध्ये या गोष्टी दिलेल्या राहतात, पण आपण ते वाचत नाही, त्याच्यामुळे देखील असे प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे कदाचित असं काही आहे का तुमचा, हा देखील एक प्रश्न आहे, म्हणजे हे देखील असू शकतं असं आम्हाला वाटतं. त्यामुळे हे देखील एकदा सुनिश्चित करा. जर असं काही नसेलच तर तहसील कार्यालयामध्ये लिस्ट लागलेली असेल, त्या लिस्टमध्ये तुम्हाला का पैसे आले नाही याचं कारण जे आहे तर ते दिलेलं असणार. तर कोमल पाटीलजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. जर अधिक काही तुम्हाला विचारायचं असेल तर निश्चितच comment बॉक्समध्ये विचारा. तसेच इतर श्रोत्यांना देखील काही विचारायचं असेल तर ते देखील आपल्याला comment बॉक्समध्ये विचारू शकतात आणि त्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण अशाच प्रकारे देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. ठीक आहे. पुढील जो प्रश्न आहे तो अनिल गोरे यांचा प्रश्न आहे आणि ते आपल्याला पुण्यावरून विचारतात, संजय गांधी योजना आणि महानगरपालिका दिव्यांग पेन्शन दोन्ही पण चालू राहू शकते का? पुणे. तर बघा पुणेकर, तुम्हाला सांगू इच्छितो की दिव्यांग पेन्शन योजना तसेच संजय गांधी निराधार योजना या दोन वेगवेगळ्या योजना आहेत. यांची स्वतंत्र निहाय खाती आहेत, योजना निहाय खाती आहेत. तसेच या योजना तुम्ही चालू करू शकता. परंतु सध्या बघा, जर नगरपालिकेला लक्षात आलं किंवा संजय गांधीच्या याला लक्षात आलं तर मात्र तुमची योजना जी आहे तर ती बंद केली जाऊ शकते. परंतु बघा, जर आता तुम्हाला दोन योजना चालत असेल तर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. परंतु सध्या सरकारकडे देखील तुम्हाला तर माहीतच आहे की सरकारलाच दिव्यांगांचे जे पैसे आहेत तर ते लाडक्या बहिणीला द्यावे लागत आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की सरकार कोणत्या परिस्थितीमध्ये आहे सध्याला. तर त्यामुळे कदाचित जर सरकारच्या लक्षात आलं तर तुमची पेन्शनची जी योजना आहे तर ती बंद केली जाऊ शकते भविष्यामध्ये. त्यामुळे आता लाभ घेत असाल तर ठीक आहे. जर तुम्हाला लाभ घ्यायचाच असेल तर तुम्ही संजय गांधीचा कंटिन्यू ठेवा, कारण ती योजना जी आहे तर ती यापुढे कंटिन्यू चालू राहणार आहे. ठीक आहे. तर आशा करतो पुणेकर म्हणजेच अनिल गोरेजी आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला निश्चित मिळालं असेल. जर या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर निश्चित तुम्ही विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी इथे आहोत. ठीक आहे. बघा, पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. लता पाटील आपल्याला विचारतात, मी मुंबई उपनगरात राहते, तुम्ही म्हणता की तुमचे गेल्या वर्षातील डिसेंबर महिन्याचे राहिलेले पैसे मे महिन्या भेटतील म्हणून, पण कुठल्या तारखेला भेटतील तर सांगा, मग आम्ही त्या तारखेला जाऊन येऊ असं म्हणतात, म्हणजे आम्ही त्या तारखेला चेक करू. ठीक आहे. तर बघा, तुमचा प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मे महिन्यामध्ये तुम्हाला पैसे भेटतील हे बरोबर आहे आणि मे महिन्यामध्ये बऱ्याच लोकांना पैसे भेटलेले आहे. आता मुंबईची तारीख कधी होती यासाठी तुम्हाला जय जगत फाउंडेशन या ऑफिशियल चॅनलवरती आम्ही बरेच व्हिडिओ टाकलेले आहे की कोणत्या तालुक्यात कधी पैसे आलेले आहेत, तर ते एकदा तुम्ही चेक करा. तर तुम्हाला पैसे 24 एप्रिलला या संबंधीचा GR आलेला आहे आणि 24 एप्रिलच्या GRनुसार जे आहे तर ते पैशांचे वितरण राहिलेल्या नोव्हेंबर, डिसेंबर, माहे 2024 या पैशांचे वितरण जे आहे तर ते केल्या गेले आहेत. ठीक आहे, आता तुमच्या तालुक्याची कधी नाव होते हे तुम्हाला जय जगत फाउंडेशन या चॅनलवरती व्हिडिओ चेक करावा लागेल एकदा. त्या व्हिडिओमध्ये म्हणजे बरेच व्हिडिओ आहेत बऱ्याच तालुक्यांचे, तर त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला कळेल की तुमच्या तालुक्याला कधी ते पैसे मिळाले आहे. तर आशा करतो पाटीलजी तुमच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते मिळालं असेल. ठीक आहे, चला आता अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.